तर मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील आता शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी म्हणजे पीक कर्ज संदर्भातली. आता काही परभणी जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना आता हे अनुदान वितरण्यात सुरू करण्यात आलेले आहे. त्यामध्ये हा निधी आता शासनाने परभणी जिल्ह्यातील नवीन पीक कर्जदारांना वितरित करण्यासाठी बँकांना आदेश देखील दिलेला आहे. त्या संदर्भात संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल की आता परभणी जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना किती टक्के पीक कर्ज मिळत आहे. चला माहितीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. यंदाच्या खरीप हंगामात सोमवार अखेर परभणी जिल्ह्यातील बँकेंनी सदुसष्ट हजार पाचशे एकोणसाठ शेतकऱ्यांना पाचशे अठरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपये म्हणजेच पस्तीस टक्के पीक कर्ज वाटप केलं आहे. आता यात तीन हजार चारशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना सत्तेचाळीस कोटी सत्तेचाळीस लाख रुपये एवढं नवीन पीक कर्ज वाटप करण्यात आलेलं आहे. आता या संदर्भातलाच आजचा व्हिडिओ आहे.
तर मंडळी, चौसष्ट हजार ऐंशी शेतकऱ्यांना चारशे सत्तर कोटी नव्वद लाख रुपये एवढ्या रकमेचं पीक कर्जाचं नूतनीकरण करून घेतलं आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने शंभर पॉईंट शेहेचाळीस टक्के उद्दिष्ट पूर्ण केलं आहे. त्या पाठोपाठ महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे ऐंशी पॉईंट सत्तर टक्के वाटप आहे. मात्र राष्ट्रीयकृत बँका व खाजगी बँकाचं पीक कर्ज वाटप अद्यापही वीस टक्क्याच्या आतच आहे. यावर्षीच्या खरीप परभणी जिल्ह्यातील राष्ट्रीयकृत ग्रामीण सहकारी तसेच खाजगी मिळून एकूण सत्तर बँकेंनी एक हजार चारशे सत्तर कोटी सत्त्याण्णव लाख रुपये पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. आता यात राष्ट्रीयकृत बँकांना व्यापारी बँका एकूण नऊशे सत्तेचाळीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये, महाराष्ट्र ग्रामीण बँकेला दोनशे सत्तावीस कोटी एकोणचाळीस लाख रुपये, तर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला एकशे बहात्तर कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये, खाजगी बँकांना एकशे बावीस कोटी शहात्तर लाख रुपयेचा उद्दिष्टचा समावेश देखील यामध्ये केलेला आहे. सोमवार अखेर राष्ट्रीयकृत बँकेंनी बारा हजार पाचशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना चाळीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपये चौदा पॉईंट सत्याऐंशी टक्के पीक कर्ज वाटप केलं आहे. आता महाराष्ट्र ग्रामीण बँकेने सत्तर हजार चारशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना एकशे त्र्याऐंशी कोटी पन्नास लाख रुपये म्हणजेच ऐंशी टक्के, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने सदोतीस हजार तीनशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना एकशे त्र्याहत्तर कोटी चौऱ्याहत्तर लाख म्हणजेच शंभर पॉईंट शेहेचाळीस टक्के कर्ज दिलं आहे. आता खाजगी बँकेने एक हजार एकशे वीस शेतकऱ्यांना वीस कोटी एकोणावीस लाख रुपये म्हणजेच सोळा पॉईंट पंचेचाळीस टक्के पीक कर्जाची वाटप केली आहे. ही वाटप केलेली आहे. तर मंडळी, अशा प्रकारे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता हे पीक कर्ज दिलं जात आहे. तर मंडळी, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. आणि मंडळी, ही माहिती आपण अग्रवोन ह्या पोर्टलवरतून घेतलेली आहे. धन्यवाद.